नमस्कार मित्रांनो, Vishal Mahiti Corner यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत CSCच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने लाईट बिल कशा प्रकारे भरायचा. यामधून आपण 10 ते 20 रुपये कमिशन मिळवू शकतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचं. क्रोमवरती आल्यानंतर ना डिजिटल सेवा पोर्टल सर्च करायचं, लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर ना तुम्हाला असा इंटरफेस इथं पाहायला भेटेल. इथं आल्यानंतर ना तुम्हाला इथं वरती हा स्क्रोल बार आहे, इथं स्क्रोल करत घ्यायचं आणि इथं तुम्ही पाहू शकताय तुम्हाला इथं Electricity हा ऑप्शन इथं पाहायला मिळेल. यावरती क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस इथे पाहायला भेटेल. यानंतर तुम्हाला इथं बिल पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपलं महाराष्ट्र Electricity बोर्ड सर्च करायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही इथं आपलं महाराष्ट्र Electricity जे बोर्ड आहे हे तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे सिलेक्ट करत असताना इथं तुम्हाला समोर एक ऑप्शन दिसेल, यावरती हर्टचा, यावरती तुम्हाला क्लिक करून ठेवायचे, जेणेकरून परत तुम्ही कधी बिल भरण्यासाठी या पोर्टलवरती आला इथं की तुम्हाला इथं फेवरेट बिलर्स या ऑप्शनमध्ये तुम्हाला ते इथंच पाहायला मिळेल, जास्त शोधायची गरज लागणार नाही. यावरती क्लिक करायचं. इथं तुम्हाला कंझ्युमर नंबर टाकून घ्यायचा आहे, जो की इथं आपल्या लाईट बिलवरती इथं तुम्हाला साईडला पाहायला मिळतो. हा नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. यानंतर बीओ कोड तो पण हा आपल्या बिलावरती इथं तुम्ही पाहू शकता खाली हा कोड इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. यानंतर इथं तुम्हाला कस्टमरचा नंबर टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं माहिती भरून घ्यायची. माहिती भरून झाल्यानंतर इथं फिच बिल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला असा इंटरफेस इथं पाहायला मिळेल, जसं की नेम, कंझ्युमर नंबर, यानंतर ना बिल पेमेंट किती आहे, मोबाईल नंबर, व्हॅलिडिटी किती आहे, संपूर्ण माहिती इथं तुम्हाला पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं, इथं एंटर वॉलेट पिन, इथं वॉलेट पिन टाकून घ्यायचा. वॉलेट पिन टाकल्यानंतर ना पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ना तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. यानंतर इथं तुम्ही पाहू शकताय की आपलं बिल जे आहे हे पेड झालेलं आहे. यानंतर तुम्ही इथं डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही PDF invoice सुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही CSC मधून जे आपले लाईट बिल आहे हे पेड करू शकता व 10 ते 20 रुपये कमिशन मिळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील.